सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक महानगर पालिका साजरा कर स्वच्छते अविभाज्य आरोग्या होी मत जल साठ पर्यावरण व आरोग्या नुकसान होने पास थाम प्लास्टिक, प्लास्टिक पिशवना नहीं कापड़ी किगदी पिशव छोटा बदला फरक पड़े शहरे स्वच्छ व सुंदर होतील चला प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया नाशिक महानगरपालिका जनहितार्थ मध्यरात्री आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी प्रहार जन शक्ती पक्षाचे आंदोलन महायुती सरकारने अर्थसंकल्पात कर्जमाफीला बगल दिल्याने शेतकऱ्यांचा विरोधी पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आहे शेतकरी संघटना काँग्रेस शिवसेना बाळासाहेब ठाकरे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात विविध ठिकाणी आंदोलन मोर्चा आयोजित केले त्यातच आता प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनात राज्यभरातील आमदारांच्या घरी जाऊन अकरा एप्रिल रोजी मशाल पेटवण्याचे आदेश पक्षाच्या जिल्हा प्रमुखांना देण्यात आले होते यावरून मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी बार्शी टाकळी तालुक्यातील प्रहार जनो शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रात्री अकरा वाजेच्या सुमारास मशाल हातात घेऊन अनोख्या पद्धतीने आंदोलन केले त्यामुळे कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राजकारण पुन्हा तापण्याची चिन्ह दिसू लागली आहे राज्यात प्रतिदिवशी शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या शेतीमालाला बाजारपेठेत मिळत असलेली हमी भाव हा शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या हमी भावाला योग्य तो भाव मिळावा विधानसभा निवडणुकीच्या वेळी केलेल्या घोषणाप्रमाणे शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मासिक मानधन देण्यात यावे अशा विविध शेतकऱ्यांच्या व दिव्यांगांच्या घेऊन मूर्तीजपूर येथील आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानी बार्शी टाकली तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख अक्षय अनिल वैराळे यांच्या मार्गदर्शनात मशाल हाती घेऊन कार्यकर्त्यांनी मध्यरात्री अकरा ते बारा वाजेच्या सुमारास अनोख्या पद्धतीने आंदोलन केले यावेळी आमदार हरीश पिंपळे यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले यावेळी आमदार हरीश पिंपळे यांच्या निवासस्थानाच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आल्याने या परिसराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते का आज काय सांगाल आज अनोख्या प्रकारे आपण आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांच्या हितार्थ काय नेमके आपले आज आम्ही प्रहार जनसेना पक्षामार्फत आणून केलं की शेतकऱ्यांना कर्जमी झालीच पाहिजे आजची कंडिशन अशी आहे शेतकरी दिवसाला राज्यामध्ये आपल्या सात लोक आत्महत्या करतात आपले शेतकरी बांधव त्यामध्ये आम्ही सुद्धा आहे आज उद्या आमच्या वेळ अशी वेळ येऊ शकते आजची कर... आता आपल्या आमदार साहेबांनी सांगितलं की नाफेडनी भरपूर माल खरेदी केला पण आमदार साहेबाला ही खरी परिस्थिती माहितीच नाही खरी परिस्थिती अशी आहे की नाफेडला जो माल टाकला तो फक्त व्यापाऱ्यांनी टाकला कारण शेतकऱ्यांचं जसं जसं शेतामध्ये बी पेरलं तेव्हापासून तो कर्ज काढतो तर शेत माल घरी येईपर्यंत आणि जसा माल घरी आला तर ते कर्ज सावकार लोक थांबत नाहीत कारण कोणा दागिन गावाने असतं कोणा सोनं सोनं गावाने असतं आणि सावकार लोकांचा घरी चक्र चालू असतो करासाठी त्यामुळे शेतकरी घाई करतो नाफेड पर्यंत लवकर नंबर लागत नाही आज जर आपण अजून केलं तर दोन महिन्यानं चार महिन्यात तोपर्यंत कोणी थांबत नाही तो व्याज शक्ती मिळतो आज त्यामुळे शेतकऱ्याचा माल खरा व्यापारी विकतो आणि त्याचं पूर्ण प्रॉफिट फक्त आणि नाफेड मार्फत व्यापाराला मिळतो शेतकऱ्यांना पुढचा आजचा आमचा इशारा आहे आमचा आज हा फक्त प्रहारचा एल्गार आज आणि उद्या जर राज्य सरकारनं कर्जमाफ केली नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तीव्र आनंद छळणार आहोत काही ता, तालुक्यातल्या मतदारसंघातल्या शेतकरी संघटनेने येत्या एक मेला म्हणजे महाराष्ट्र दिनी चक्का जामचा इशारा दिलेला त्यात आपल्या सर्वांना आमचा त्यांना पाठिंबा आहे कारण प्रहार पक्ष हा आमचे बच्चू वंदनी बच्चू हे नेहमी शेतकऱ्याच्या पाठिंबा उभे असतात आणि शेतकऱ्याचे प्रश्न तेच मांडतात आज जसे आमचे बच्चू विधानसभेला दुर्दैव पराभूत झाले आज बच्चू सारखे प्रश्न उचलणार विधानसभेत गजणारा कोणताच नेता नाही होणार पण नाही आणि कंडिशन अशी आहे अत्यंत वाईट कंडिशन बेकार कंडिशन आहे आणि त्यांना आम्ही जे शेतकरी अर्ग समितीचे आंदोलन चक्काजाम आंदोलन केलं होतं त्यांना आमचा जाहीर पाठिंबा राहील आणि त्यांच्या उतून पुढे त्यांना आम्ही नेहमी सपोर्ट सा, करेल सहकार्य करेल काय सांगाल भाऊ आज प्रहारच्या वतीने आमचे मित्र बच्चूभाऊ कळू हे नेहमीच सर्वसामान्यांसाठी दिव्यांगासाठी शेतकऱ्यांसाठी नेहमीच सभागृहात आक्रमक पदे ते त्यांचे विषय मांडत होते दुर्दैवाने आज ते सभागृहात नाही पण आज मला आनंद या गोष्टीचा आहे की त्यांच्या पक्षाचे पाईक बाळशागडी तालुक्यातील सगळी मंडळी आज शेतकरी कर्जमाफी असेल हमी भाव असेल या संदर्भातले अनेक विषय घेऊन इतक्या उशिरा का होईना आज ते प्रत्येक महाराष्ट्रातील आमदार लोकप्रतिनिधीपर्यंत ते चालले आणि शेतकऱ्यांच्या व्यथा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचा जो हा प्रयत्न आहे मी त्यासाठी त्यांचं पहिले सगळ्यात पहिले त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो आणि त्यांचे धन्यवादसुद्धा देतो की शेवटी राजकीय पक्ष जेव्हा काम करतात हे जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी असतात आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वच्चू भाऊच्या नेतृत्वात जनशक्ती पक्षाने आज जो मशाल आंदोलन केलं होतं त्या निमित्तानं आज हे मूर्तियापूर आले त्यांनी त्यांच्या व्यथा निवेदनाच्या माध्यमातून मला दिल्या त्यांनी आग्रह धरला की या व्यथा तुम्ही राज्य सरकारपर्यंत न्याव्या निश्चितच मी एक नव्वद पासून शेती करतो एक शेतकरी आज एक दूध उत्पादक शेतकरी झालो पहिले शेतकरी होतो तर शेती संदर्भात काय अडथणी असतात मला बऱ्यापैकी माहित आहे आणि मी उमजून समजून आहोत गोष्टी तर ज्या शेतकरी आत्महत्या होऊन राहिल्या थांबल्या पाहिजे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे शेतकऱ्याला शेती हे उद्योग म्हणून करता आली पाहिजे या दृष्टिकोनातून शासनाने जे आता काही उपक्रम हाती घेतलेले आहे त्या संदर्भात आता एक अध्ययन समिती नेमलेली आहे मा ले ले। था हो था हो त्या अध्ययन समितीच्या माध्यमातून दोन मतप्रवाह झालेले आहे एक मत प्रवाहाच होतं की लगेच आपण कर्जमाफी दिली पाहिजे एक मत प्रवाचं होतं की आपण दोन वेळा कर्जमाफी दिल्यावर शेतकरी आत्महत्या झाल्या तर शेतकरी आत्महत्या का होते तर एखाद्या आपलं सगळी शेती हे निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गाच्या लैरीपणामुळे एखाद्या वेळेस पाणी जास्त येते एखाद्या वेळेस कमी येते त्यामुळे शाश्वत पाण्याची व्यवस्था झाली असली तर शेतकरी आत्महत्या आपल्या विदर्भाची शेती फार चांगली आहे पण आपण कोरडवाहू आहे तेच जर आपण जर हो पश्चिम महाराष्ट्रात गेलो तिथं बारमाही पाणी आहे मराठवाड्यात गेलो भारमाही पाणी आहे भार तिथं शेतकरी आत्महत्या होत नाही आणि हा आठ काय का विदर्भाला लागला त्यात यवतमाळ सारखा जिल्हा अग्रेसर आहे अकोला सारखा जिल्हा शेतकरी आत्महत्या पुढे या विदर्भाच्या आठही जिल्ह्यासाठी नळगंगा पैनगंगा वैनगंगा नदी प्रकल्प जो त्या काळामध्ये सध्या अटल बिहारी वाजपेयींची कल्पना होती त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणलेली आहे आपल्या हक्काचं पाणी जे आहे आपलं जे पाणी निसर्गात ते सगळं इतर राज्यामध्ये वाहून जाते महाराष्ट्रातलं पाणी तर महाराष्ट्रातलं पाणी महाराष्ट्रात थांबून परत हे आपले जे धरणं आहे हे कसे भरले पाहिजे म्हणजे जे तूट आहे पाण्याची ते काही पूर्ण केल्या जाईल यासाठी या आहे मला सांगताना आनंद आहे महाविकास आघाडी सरकारचे काही नेते असे म्हणत आहेत की भारत हा कृषी प्रधान देश आहे परंतु त्याच कृषी प्रधान देशामध्ये त्यांच्या शेतकऱ्यांच्या भूखंडावर त्यांचा श्रीखंड होत आहे आता जे लोक म्हणत होते ते लोक तर राज्यात तर होतेच होते पण देशात नेहमी कृषी मंत्री म्हणून त्यांचं मोठं नाव होत मग त्यावेळेस ते त्या पदाला न्याय देऊ शकले असते आणि त्यावेळेस ते होते म्हणजे मग शेतकरी आत्महत्या त्या काळामध्ये जास्त झाल्या मग आता त्या आम्ही काय म्हणायचं की त्यावेळेस त्यांचा अभ्यास कमी पडला उलट आत्म मी बाबा शेतकरी आत्महत्या कोण्या राज्याले कोण्या देशाले कोण्या जिल्ह्याले भूषणा नाही आहे एकही शेतकरी मेला नाही पाहिजे मी तुम्ही या मताचा माणूस आहो पण शेतकरी आत्महत्या त्या काळामध्ये जेवढ्या झाल्या मला सांगताना आनंद आहे की आज आमच्या सरकारमध्ये आम्ही यशस्वी झालो नाही पण कमी करू शकलो मग आता याचा अध्ययन त्यांनी केलं पाहिजे म्हणतानी की आपण एक बोट लोकांच्या इकडे दाखवून आलो चार बोट आपल्या इकडे त्यावेळेस जर आकडे मी वाचून दाखवले तर त्यांनी उत्तर देता येणार नाही आहे की सरकार असो की विरोधी असो शेतकरी आत्महत्या कशा थांबतील याच्यावर अभ्यास केला पाहिजे आणि या अभ्यास करून याच्यावर कोणाही पक्षाचा आमदार असो या कोणाही पक्षाचा नेता असो त्याचा जर चांगला विचार सुधार असेल त्याचा चांगला अभ्यास करी असेल तर अंमलबजावणी केली पाहिजे आपल्या मतदारसंघात कमळगंगा नदी जेव्हा मी पुनर्जीवित करायला गेलो तर ज्या त्या वेळे काँग्रेस सरकार राष्ट्रवादी सरकारनी जेव्हा मी डेमो दिला दे स्वर्गीय गोपकरजी माझ्यासोबत होते पालनदास गोळसवार होते तुमचे पत्रकार होते इंगळे ब्रह्मीचे या डेमो पाहत असताना राज्याचे सहा मंत्री होते पतंगराव कदम होते जयंतराव पाटील होते नितीन राऊत होते, होते, होते विदर्भाचे सगळ्यांनी तारीफ केली आणि सांगितलं की हा प्रकल्प एकदम चांगला आहे पण आम्ही तुला पैसे देऊ शकत नाही कारण तू विरोधी पक्षाचा आमदार आहे मग शेतकरी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो जर चांगला उपाय योजना जर कोणी करत असेल तर त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे की विरोधी पक्षाचा आमदार म्हणून दिलं नाही पाहिजे शेवटी मी मला बळावर केलं सगळ्यांसोबत घेऊन केलं आज त्याचे रिझल्ट तुमच्या डोळ्यात सामने आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब त्यांनी माझ्या कौतुक केलं दिल्लीच्या संसदमध्ये त्याची चर्चा झाली आणि आज तिथं टँकरमुक्त गाव झालं पाण्याच्या व्यवस्था झाल्या शाश्वत पाण्याची व्यवस्था झाली आज धार्मिक कार्यक्रमासाठी आपल्याला काटेपुर लागत होत लागपुरीले पूर्णा नदीवर झालं होतं आज तिथं होतात होता। आज तिथं ढोरा वासरा पाणी झालं ज्या विहिरी दोन घंटे चालत नव्हते ज्या दहा घंटे चालायला लागल्या चोवीस घंटे चालायला लागल्या वाऱ्याची वॉटर टेबल वाढली तीन तीन मतदारसंघामध्ये डॅमचे भूमिपूजन आठ मध्ये झाले होते फक्त कुद्या मारल्या होत्या त्यातले दोन पूर्ण केले तिसऱ्याचं काम शेवटच्या टप्प्यात आहे सातशे साठ कोटी पैकी साडे कोटीचे टेंडर झाले बाकी काम सुरू आहे पाईपलाईन पूर्ण डिस्ट्रीब्युशन साठी लागणार विजेचं सा काम सगळ्यात जास्त स्वरूप जमीन मी माझ्या मतदारसंघात दिली आणि अमरावती जिल्ह्यातून माझ्या मतदारसंघात पाईपलाईन आली तीन वर्षाच्या नंतर मूर्तियापूर मतदारसंघामध्ये पस्तीस लाखाच्या खाली जमीन भेटणार नाही जागरणा स्थान करीता कॅमेरामॅन अमय आपलेकर सह चीफ प्रतीक कुरेकर मूर्तीजापूर अकोला नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन गुईलेन सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका पण दक्षता घ्या पाणी उकळवून प्या स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका लक्षात ठेवा अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा चालताना त्रास किंवा अशक्तपणा बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक द्वारे जनहितार्थ प्रसारित